राहुल गांधी बनणार शाडो प्रधानमंत्री. तर पहा, राहुल गांधी बनणार प्रधानमंत्री आणि शाडोमध्ये फरक काय आपण पाहूया. शाडो म्हणजे नेमकं काय असतं? शाडो म्हणजे जे काही विरोधी पक्षनेता पद आहे त्यालाच आपण शाडो देखील म्हणतो. शाडो ही ब्रिटनची संकल्पना आहे. जे आपण विरोधी पक्षनेताची भूमिका आहे ही संकल्पना आपण ब्रिटिशांच्या राज्यघटनेतून आपली राज्यघटना लिहिलेली आहे. जवळपास मला वाटतं अठ्ठेचाळीस देशाचा अभ्यास करून आपली राज्यघटना लिहिलेली आहे.
आपली राजकीय ती काही व्यवस्था आहे ती राजकीय व्यवस्था ब्रिटनच्या राज्यघटनेवरून अवलंबून आहे. त्यामुळं राष्ट्र आपलं जे काही विरोधी पक्ष पद आहे ते पद
ब्रिटनच्या घटनेवरून घेतलेले असल्यामुळं जे काही विरोधी पद आहे तेच पद आता भारतात अवलंबून रा राहतं. त्यामुळं काँग्रेसच्या मंत्रिमंडळाने हा विस्तार करा, म्हणजे कोणचा की शाडो मंत्रिमंडळाचा विस्तार करा अशी मागणी केलेली आहे. या विस्तार अवलंबात आला तर राहुल गांधी या मंत्रिमंडळाचे अध्यक्ष बनतील, म्हणजे शाडो मंत्रिमंडळाचे अध्यक्ष म्हणजेच कोण? शाडो प्रधानमंत्री.
शाडो पी एम ही पंतप्रधानाची सावली असते. सोप्या भाषेत शॅडो कॅबिनेट कॅबिनेट म्हणजे सावली कॅबिनेट. ज्याप्रमाणे मानवी शरीराची एक सावली असते जी शरीरासोबत फिरते पण स्वतः काही करू शकत नाही, त्याला नेहमी त्यांच्या शरीरानुसार जगावे लागते. तसेच सावली मित्र मंत्रिमंडळ म्हणजे सरकारची सावली, म्हणजे सरकारसमोर विरोधकांचे मंत्रिमंडळ. कोणत्याही निर्णय घेण्याची ताकद नसली तरी सावलीसारखी ती सरकारवर सतत लक्ष ठेवून असते. ही सावली कधीकधी संसदेत आवाज उठवते, गरज पडल्यास ती सरकार कामही सांभाळू शकते.
राहुल गांधी शाडो प्रधानमंत्री बनणार का नाही हे आपण या पाठात पाहू. राहुल गांधी कसे बनणार शाडो प्रधानमंत्री? आता बघा, काँग्रेसच्या सर्व मंत्रिमंडळानं एक सत्ताधाऱ्यांना एक विनंती केलेली आहे किंवा मागणी त्यांनी त्यांच्याकडे मागितलेली, घोषणा केलेली आहे की तुम्ही ब्रिटनची जी काही शाडो मंत्रिमंडळाची स्थापना करा आणि याच्या जर शाडो मंत्रिमंडळाची स्थापना आपल्या या महाराष्ट्रात झाली तरच राहुल गांधी हे शाडो प्रधानमंत्री बनू शकतात, अन्यथा नाही.